तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे माहिती श्रीनृसिंह सरस्वतींची. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. श्री नृसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार. श्रीपाद श्रीवल्लभ हा पहिला अवतार. त्यांनीच करंजनगर नावाच्या गावी जन्म घेतला. त्यांच्या वडिलांचे नाव माधवराव, आईचे नाव अंबाभवानी असे होते. पती पत्नी दोघेही शिवभक्त होते. मुलाचे नाव जन्मताच शालिग्रामदेव असे ठेवले. नंतर मोठ्या थाटाने त्यांचे बारसे साजरे करून नरहरी हे व्यावहारिक नाव विधिपूर्वक ठेवण्यात आले. जन्मताच हे मूल ओंकार हा शब्द बोलू लागले. बालक मोठे होऊ लागले. तीन वर्षांचे झाले तरी ओंकारखेरीज एकही दुसरा शब्द ते बोलत नव्हते. मुलगा सात वर्षाचा झाला तरीही ओंकारशिवाय काहीही बोलू लागला नाही. माधवराव व त्यांची पत्नी कष्टी झाले. त्यांनी शिवपार्वतीची आराधना केली. त्यांच्या कृपाप्रसादाने आम्हाला मुलगा झाला, तोही मुका असावा या गोष्टीमुळे पती पत्नी खूप दुःखी बनली. एक दिवस अंबाभवानी नरहरीजवळ येऊन म्हणाली, बाळ, तू अवतारी पुरुष आहेस, युगपुरुष आहेस असे ज्योतिष सांगतात. आमच्या भाग्याने तू आमच्या घरी जन्माला आलास. तू जगद्गुरू असावास याबद्दल आमची खात्री झाली आहे. तू भक्तिमान आहेस. तू बोलू का लागत नाहीस? तुझे बोल ऐकण्याची आमची खूप इच्छा आहे, तेवढी पुरी कर. मुलाने मातेचे हे उद्गार ऐकून खुणेने सांगितले की माझी मुंज करून दिलीत मला सगळे काही बोलता येईल. व्रतबंधाकरिता मुहूर्त ठरवण्यात आला. सर्व तयारी केली. मुंजीला चतुर्वेदी ब्राह्मण आमंत्रित केले. मुंजीचा सोहळा पाहण्यास अलोट गर्दी लोटली. माधवरावांनी नरहरीच्या कमरेभोवती मौजीबंधन केले व ठरलेल्या शुभ मुहूर्तावर त्याच्या कानात गायत्री मंत्राचा तीन वेळा उच्चार केला. नरहरीने मनातल्या मनात गायत्री मंत्राचा उच्चार केला, उघडपणे केला नाही. लोक हसले, म्हणाले, मुका मुलगा गायत्री मंत्र काय उच्चारणार? अंबाभवानी या त्याच्या आईने पहिली भिक्षा देऊन त्याला आशीर्वाद देताच त्याने ऋग्वेदातील प्रथम मंत्राचा स्पष्टपणे उच्चार करून ऋग्वेद म्हणून दाखवला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेदातील प्रारंभीचा भागव यजुर्वेद म्हणून दाखवला. आईने तिसरी भिक्षा घालताच त्याने सामवेदाचे गायन करून दाखवले. माधवराव व अंबाभवानी यांना अत्यंत आनंद झाला. मुका मुलगा चारी वेद बोलून दाखवू लागला.
हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. नरहरी आपल्या आईला म्हणाले, आई, मला आता निरोप दे. तीर्थयात्रेला जावे असा मी निश्चय केला आहे. घरोघरी भिक्षा मागून ब्रह्मचर्याचे पालन करून वेदाभ्यास करावा असा माझा मानस आहे. हे ऐकून आईला फारच दुःख झाले. जेव्हा माझे चिंतन कराल, मला भेटण्याची उत्कंठा वाटेल तेव्हा मी तुम्हाला मनोवेगाने येऊन भेटेन, असे नरहरीने आश्वासन दिल्यावर त्याच्या आईवडिलांनी त्याला संन्यास दीक्षा घेण्यास मान्यता दिली. नरहरी प्रथम काशी क्षेत्र या ठिकाणी गेले. तेथे त्यांनी अध्ययन केले. कृष्ण सरस्वती यांचा अधिकार जाणून नरहरींनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली व त्यानंतर ते नृसिंह सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले. श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी दक्षिणेकडील निरनिराळ्या तीर्थांना भेट दिली. नरसोबाची वाडी येथे बारा वर्षे राहून त्यांनी लोकोद्धाराचे प्रचंड कार्य केले. पुढे ते गुप्त रूपाने संचार करीत गाणगापूर येथे प्रकट झाले. त्यांचे असंख्य शिष्य होते. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना बोलाविले आणि सांगितले की आमची प्रसिद्धी फार झाली आहे. यापुढे गुप्त राहावे असे मनात आहे. मी तुम्हाला सोडून जात नसून फक्त गुरुरूपाने येथे राहणार आहे. श्री गुरु म्हणाले, जे लोक माझी भक्ती करतील, मनोभावे माझे गुणगान करतील, त्यांच्या घरी आम्ही सदैव राहू. त्यांना व्याधी, दुःख आणि दारिद्र्याचे भय असणार नाही. त्यांच्या सर्व मनोकामनाची पूर्ती होईल. माझे चरित्र जे वाचतील त्यांच्या घरी निरंतर लक्ष्मी, सुख व शांती लाभेल, असे सांगून ते त्यांच्या इच्छेनुसार भक्तांनी केलेल्या फुलांच्या आसनावर बसले. ते आसन नावेसारखे पाण्यात सोडले. भक्तांच्या भावना अनावर झाल्या. लौकिक मताने मी जात आहे तरी भक्तांच्या घरी व गाणगापूरला माझे सानिध्य सदैव राहील, असे श्री गुरूंनी सांगितले. नंतर ते पोहोचल्यावर प्रसादाची खूण म्हणून फुले वाहत आली. श्री गुरूंच्या लीलाकथा श्री गुरुचरित्रात आलेल्या आहेत. आजही श्री गुरु गाणगापुरातच आहेत. भक्तांना ते दर्शन देतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.